नमस्कार. मोरया शिक्षण संस्था चिंचवड आयोजित राज्यस्तरीय आंतरशालेय मराठी साहित्य अभिवाचन स्पर्धा, आम्ही शिक्षक खुला गट सांघिक स्पर्धा.
शिक्षण प्रसारक मंडळी यमुनानगर निगडी पुणे प्राथमिक विभाग आम्ही शिक्षिका सादर करीत आहोत काव्य अभिवाचन.
मी सौ मनीषा उमेश चौधरी.
मी सौ Kanchan Aniket Kende.
मी सौ ललिता प्रशांत चौधरी.
सौ रमा राहुल जोशी.
शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही नसते, ते वाहतात जे ओझे ते तुमचे माझे असते. प्रत्येक व्यक्तीच्या मनातील भाव व्यक्त करणारी, आयुष्यावर असलेल्या प्रेमाची सुरेल मैफिल म्हणून जगणारी ती कविता. विधात्याने दिलेली आयुष्याची देणगी मनसोक्त जगण्याची इच्छाशक्ती वाढवणारे कवी म्हणजेच मंगेश पाडगावकर. भावनेच्या बहरातून, शब्दांच्या फुलण्यातून मनाची पकड घेत हळूहळू उमलणार आयुष्य. याच आयुष्याची सुंदर हळुवारपणे जपणारे शब्द शब्दबद्ध केले आहेत या कवितेत. कवितेचे नाव आहे आयुष्य. आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. रिकामं तर निकामं, लिहिलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पाने आपणच भरायची, कारण ते आपलं कर्मच असतं. मधली पाने आपणच भरायची, कारण ते आपलं कर्मच असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. नाती जपण्यात मजा आहे, नाती जपण्यात मजा आहे, बंद आयुष्याचे विणण्यात मजा आहे. नाती जपण्यात मजा आहे, बंद आयुष्याचे विणण्यात मजा आहे, जुळलेले सूर गाण्यात मजा आहे, येताना एकटे असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? याच प्रश्नाचे उत्तर घेण्यासाठी जन्माला यायचं असतं.
आहात तुम्ही सावरायला म्हणून पडायला आवडते. आहात तुम्ही सावरायला म्हणून पडायला आवडते. आहात तुम्ही हसवायला म्हणून रडायला आवडते. आहात तुम्ही समजवायला म्हणून चुकायला आवडते. आहात तुम्ही समजवायला म्हणून चुकायला आवडते. माझ्या आयुष्यात आहे तुमच्यासारखे सगळे म्हणून मला जगायला आवडते, म्हणून मला जगायला आवडते.
जीवनात सर्वांच्या चढ उतार हे येतच असतात, परंतु काही माणसेही जीवनातली फक्त काळी बाजू समोर ठेवून वाईट अनुभवांना लक्षात ठेवून येणाऱ्या प्रत्येक नव्या अनुभवाला माणसांना नकारात्मकतेच्या फुटपट्टीने मोजत असतात. अशा आंबट तोड करून जगणाऱ्या माणसांसाठी आणि खरं तर सर्वच माणसांसाठी जगण्यातील दुसरी बाजू दाखविणारी, आनंदाने जगण्याचं सूत्र सांगणारी जगणं म्हणजे काय या प्रश्नांचं आपल्याच मिश्किल शैलीत उत्तर देणारी पाडगावकरांची नितांत सुंदर कविता जगणे म्हणजे उधळीत जाणे हृदयातील आनंद. आत आपुल्या झरा झुळझुळे निळा निळा स्वच्छंद, आत आपुल्या झरा झुळझुळे निळा निळा स्वच्छंद, जगणे म्हणजे उधळीत जाणे हृदयातील आनंद. घनधारातुनी खयाल ऐकतो रंगुनी मल्हाराचा, घनधारातुनी खयाल ऐकतो रंगुनी मल्हाराचा, बघता बघता मोर पिसाऱ्या साऱ्या संसाराचा. मनात पाऊस बरसे, मनात पाऊस बरसे उधळीत मातीचा मधुगंध, जगणे म्हणजे उधळीत जाणे हृदयातील आनंद. दुःखाला आधार नको का तेही कधीतरी येते, दुःखाला आधार नको का तेही कधीतरी येते, दोस्त होऊनी हातच माझ्या आपुल्या हाती घेते. जो जो येईल, जो जो येईल त्याचे स्वागत दार कधी ना बंद, जगणे म्हणजे उधळीत जाणे हृदयातील आनंद. झाडाची झुलणारी फांदी कधी लावणी भासे, झाडाची झुलणारी फांदी कधी लावणी भासे, साधा कोरा कागदही कधी चंद्र होऊनी हासे, साधा कोरा कागदही कधी चंद्र होऊनी हासे. सर्वत्रच तो बघतो धुंदी डोळे ज्याचे धुंद, जगणे म्हणजे उधळीत जाणे हृदयातील आनंद. कधी कुणाचे आसू पुसता बोटांनी हळुवार, कधी कुणाचे आसू पुसता बोटांनी हळुवार, हात हात असे वाद्यसुरांचे पाझरते झंकार, हात होत असे वाद्यसुरांचे पाझरते झंकार. प्रेमाच्या या गाण्यासाठी प्रेमाचा हा छंद, प्रेमाच्या या गाण्यासाठी प्रेमाचा हा छंद, जगणे म्हणजे उधळीत जाणे हृदयातील आनंद. जगणे म्हणजे उधळीत जाणे हृदयातील आनंद.
माझे गाव. माझे गाव हे माझ्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. गावातील शांतता, निसर्ग सौंदर्य आणि लोकांची आपुलकी यामुळे माझे मन नेहमीच ताजेतवाने होते. गावातील साधेपणा आणि सुसंवाद यामुळे समाजजीवन समृद्ध आहे. आजच्या आधुनिक युगात जरी शहरातील जीवनाचा वेग वाढत असला तरी गावाचे महत्त्व अद्याप अबाधित आहे. मायेची आस आहे. मायेची आस म्हणजे गाव. प्रत्येकाच्या मनातील ध्यास म्हणजे गाव. अशीच आपल्या गावाची आठवण करून देणारी कविता सादर करत आहे. दूर माझे गाव होते. डोंगराची रांग होती, पाखरांचे गाण होते. डोंगराची रांग होती, पाखरांचे गाण होते. त्या तिथे पलीकडे हो, दूर माझे गाव होते. नागमोडी वाट होती, सोबतीला भव्य वाडे. नागमोडी वाट होती, सोबतीला भव्य वाडे. कोपऱ्याला त्या नदीच्या विखुरलेले कैक पाडे. कोपऱ्याला त्या नदीच्या विखुरलेले कैक पाडे. तो वडाचा पार होता, एक अन देऊळ होते. तो वडाचा पार होता, एक अन देऊळ होते. त्या तिथे पलीकडे हो, दूर माझे गाव होते. गावची हो शान होती, आमुची ती प्रिय शाळा. गावची हो शान होती, आमुची ती प्रिय शाळा. चिंच गोट्या आमराई दरसुटीचा ठोकताळा. चिंच गोट्या आमराई दरसुटीचा ठोकताळा. ती नदी पण माय होती, शेतवावर बाप होते. ती नदी पण माय होती, शेतवावर बाप होते. त्या तिथे पलीकडे हो, दूर माझे गाव होते. शांत आता गाव झाले, शुद्ध अन उदास झाले. शांत आता गाव झाले, शुद्ध अन उदास झाले. त्या दुष्काळाने सदाच्या तोरणे गळफास झाले.
त्या दुष्काळाने सदाच्या तोरणे गळफास झाले. शेत झाले वाळवंटे जे कधी कसदार होते. शेत झाले वाळवंटे जे कधी कसदार होते. त्या तिथे पलीकडे हो दूर माझे गाव होते, दूर माझे गाव होते.
आयुष्य. आयुष्याच्या नवरसात, हृदयापासून जपलेल्या जगण्याच्या सप्तरंगात आणि चराचरातल्या चैतन्याची अनुभूती देणाऱ्या पण त्याच्यापासून दूर राहिलेल्या गावाकडच्या पवित्र भावभावना आणि प्रेमळ नाती अगदी अलगदपणे जपणारी ती म्हणजे फक्त प्रीती. माणिक सीताराम गोडघाटे म्हणजेच कवी ग्रेस. ग्रेस यांच्या कविता म्हणजे मराठी काव्याचे मर्मबंध उलगडणारा अभिज्ञ शब्दप्रभूच. तिच्या मनातील निराळ्या प्रीतीचं हळवेपण शब्दबद्ध करणारी कविता ही माझी प्रीत निराळी. ही माझी प्रीत निराळी संध्येचे श्यामल पाणी. ही माझी प्रीत निराळी संध्येचे श्यामल पाणी. दुःखाच्या दंतकथेला डोहातून बुडवून आणि हाताने दान कराया पोकळीत भरला रंग. तृष्णेचे तीर्थ उचलतो रतिरंगातील निसंग. हाताने दान कराया पोकळीत भरला रंग. तृष्णेचे तीर्थ उचलतो रतिरंगातील निसंग. शपथेवर मज आवडती गायीचे डोळे व्याकुळ. शपथेवर मज आवडती गायीचे डोळे व्याकुळ. घनगंभीर जलधीचेही असणार कुठेतरी मूळ. घनगंभीर जलधीचेही असणार कुठेतरी मूळ. आकाश भाकिते माझी नक्षत्र ओळही दंग. आकाश भाकिते माझी नक्षत्र ओळही दंग. देठास तोडता नाही रडले न फुलांचे अंग. देठास तोडता नाही रडले न फुलांचे अंग. सवयीचा परिसर इवला. सवयीचा परिसर इवला घे कुशीत शीतळ वारा. देहाची वितळण सारी सोन्याहून लख शहारा. तू खिन्न कशाने होशी या अपूर्व संध्याकाळी. तू खिन्न कशाने होशी या अपूर्व संध्याकाळी. स्तनभाराने हृदयाला कधी दुखविल का वनमाळी. स्तनभाराने हृदयाला कधी दुखविल का वनमाळी.
धन्यवाद.
धन्यवाद.